श्री स्वामी समर्थ. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आम्ही आमच्या चॅनेलवर आज तुमच्यासाठी स्वामींची एक कथा घेऊन आलो आहोत. या कथेचे नाव असे की स्वामींचा हितोपदेश, लोभाऐवजी धर्माने वागा. सेतुबंध रामेश्वराला पापविनाशक तीर्थकुंडे आहेत. तेथील एक पुजारी अतिशय धनलोभी होता. द्रव्याविना स्नान न घडे असे तो तीर्थावर स्नानाला येणाऱ्या प्रत्येकाला सांगत असे. एकदा अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ तेथे आले असता त्या पुजाऱ्याने त्यांनाही हेच सांगितले. स्वामी म्हणाले, आम्ही निर्धन संन्यासी दिगंबर, कोठून द्यावा तुम्हासी कर, व्यर्थ किरकिर करू नका. त्यावर पुजारी म्हणाला, धनाविना कोरडे ब्रह्मज्ञान, विद्वता सर्व निरर्थक. त्याच्या म्हणण्याचा अर्थ होता, ज्याच्या जवळ धन त्यालाच पुण्यस्नान घडेल. हे ऐकून स्वामी समर्थ तात्काळ तेथून निघून गेले. स्वामी गेल्यावर अचानक त्या तीर्थकुंडात पुष्कळ किडे पडले आणि पाण्याला दुर्गंधी येऊ लागली. या दुर्गंधीमुळे कोणीही भाविक तेथे स्नान करू शकत नसे. त्यामुळे या पुजाऱ्याचे तीर्थकुंडातील पुण्यस्नानापासून मिळणारे उत्पन्न पूर्णपणे बुडाले. पुजाऱ्याने अनेक उपाय योजले, पण सर्व व्यर्थ ठरले. कंटाळून हा पुजारी शृंगेरी मठाच्या शंकराचार्यांकडे गेला आणि त्यांनी घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. आचार्यांनी योग समाधी लावली आणि त्यांना खरा प्रकार समजला. आचार्य पुजाऱ्याला म्हणाले, स्वामी समर्थ हे कलियुगातील साक्षात परमेश्वरच आहेत. त्यांनी पुजाऱ्याला पुढील कठोर शब्दात समज दिली. धनलोभे पूजिता देव त्रिकाल, धनार्थ लोकांचा करिता छळ, ब्रह्मकुळी जन्मोनी कृत्य अमंगल, आचारिता कैशी दुर्मती. आजपासून धनलोभ सोडून लोकांचा छळ करणे बंद करा. आणि उपदेश केला, सर्व भक्तांचे आदरातिथ्य करावे, मृदुवचने संतोषावे, सद्धर्मानेच धन आणि यश मिळेल. नंतर या पुजाऱ्याने स्वामी समर्थांच्या चरणांवर लोटांगण घातले आणि क्षमा याचना केली. स्वामी म्हणाले, शंकराचार्यांच्या बोधवृत्ताप्रमाणे वागाल तरच इहलोकी कल्याण होईल. भाव तसे फल, जशी भावना तसा देव. स्वामींनी पुजाऱ्याच्या मस्तकावर कृपावरद हस्त ठेवला. त्यानंतर आपोआप ते तीर्थकुंड स्वच्छ आणि निर्मळ झाले. पुजाऱ्याचे वर्तन पालटले, सचोटीने वागू लागला. चालू केल्याने त्याला पुनश्च धनलाभ होऊ लागला. लोभ सोडा आणि धर्माने वागा हा संदेश. स्वामी समर्थांनी या पापविनाशी तीर्थकुंडाच्या पुजाऱ्याला केलेल्या बोधामृताच्या माध्यमातून सर्व क्षेत्रातील पुजारी आणि सेवेकरी मंडळींना लोभाऐवजी धर्माने वागावे हा बहुमोलाचा हितोपदेश केला. अशाच नवनवीन कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.